नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 13 जून पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट येत आहे. हे अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. पावसात खंड पडण्याची शक्यता आहे. पूर्व खानदेश, पूर्व विदर्भाच्या काही भाग वगळता आज राज्याच्या बहुतांश ठिकाणी मोसमी वाऱ्याने मजल मारली आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. आज 13 जून विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. उद्यापासून म्हणजेच 14 जूनपासून पावसात काहीसा खंड पडण्याची शक्यता आहे. मंगळवारी दिनांक 12 जून सकाळपासून 24 तासांमध्ये विदर्भ, मध्य महाराष्ट्र अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला, तर मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर कमी होता. उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडल्या. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला आहे. आज 13 जून रोजी कोकणातील विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात दक्षिण जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्यम पावसाची शक्यता मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग. वादळी पावसाचा इशारा पुणे नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.